नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत प्रभात रोडच्या राम सदनमध्ये. प्युअर व्हेज हॉटेल आहे आणि या ठिकाणचे जे पदार्थ आहेत हे वेगवेगळ्या व्हरायटीचे आहेत. आमच्या एका मित्रांनी हे रेकमेंड केलेलं होतं हॉटेल आणि त्यानंतर आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत राम सदनमध्ये. आता यांचे स्पेशल डिश बघण्यासाठी आपण जाणार आहोत. प्रभात रोडवर असलेले हे हाॅटेल राम सदन. चल जाऊयात मित्रांनो राम सदनमध्ये. मित्रांनो, राम सदनचं हे मेनू कार्ड आहे. यांच्या ज्या स्पेशल डिशेस आहेत त्या आपण बघणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी आपण हॉटेलचे जे मॅनेजर आहेत, तिथले व्यवस्थापक आहेत, त्यांच्या सजेशननुसार डिशेस ऑर्डर केलेले आहेत. तीन टप्प्यामध्ये आपण हे माग ऑर्डर केलेली आहे. आधी यांचे स्पेशल सूप येणार आहे, त्यानंतर आहेत स्टार्टर्स आणि मेन कोर्स. बघूयात आता सूपमध्ये काय काय येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्या सूपमध्ये जे आहे हे फोर एक्स क्रीम सूप आलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी स्टार्टरमध्ये एक डिश आलेली आहे पोटॅची पेस्टो आणि हे आणखीन एक सूप आलेलं आहे थाई स्पाय सूप. मित्रांनो, आता हे सूप जे आहेत हे आपण टेस्ट करणार आहोत. सगळ्यात आधी थाय स्पाय सूप हे जे आहे हे टेस्ट करूयात. हम्म. मित्रांनो, आता आपण फॉरेस्ट क्रीम सूप जो आहे हे ट्राय करूयात.
हम्म चीज चिली डोसा. मित्रांनो, आणखीन एक डिश आलेली आहे, केरला स्टाईल पनीर. मित्रांनो, आपल्या मेन कोर्स मधला आलेला आहे paneer Shere Punjab, butter naan, butter butter wheat, green Thai curry with rice. मित्रांनो, हे आहे केरला स्टाईल पनीर. मित्रांनो, हे आहे स्टार्टरमध्येच कॉटेची pesto, chilli cheese dosa with chutney, हम्म paneer Shere Punjab gravy main कोर्समधला आहे. हम्म वा. आता आपण बघणार आहोत green Thai curry with rice. हां, green Thai curry with rice. हम्म एक नंबर. मित्रांनो, अशा पद्धतीने आपले हे इथला रामसदनमधले सगळे मेनू आपल्या समोर आलेले आहेत. आता हे सगळे आपण संपूयात आणि पुन्हा भेटूयात. हम्म.
आम्ही फॅ फॅमिली कॅज्युअल डिनरला आलो होतो. Restaurant is very nice, food चांगलं होतं, paneer quality is very nice, ambience चांगला आहे. मग सगळं फॅमिलीला एन्जॉय झालं सगळं.
हमने यहाँ पर बहुत अच्छा अच्छा खाना खाया. हमने फ्राइड राइस, रोटी और पनीर की सब्ज़ी खाई और स्टा, स्टार्टर में हमने क्रिस्पी कॉर्न्स और नाचोस और बहुत सारी चीज़ें खाई और यहाँ का खाना बहुत अच्छा लगा हमें। Thank you.
Me timber मार्केटमधून आलो आहे, मोहन ओसवाल. आमची सुना दोन्ही एकदा येऊन गेलेले इथं. त्यांना इथलं फ्रूट खूप चांगलं वाटलं. ते म्हणले, पप्पाजी चला जेवायला आज. इथं आल्यावर आम्हाला खूप खूप आनंद झाला जेवायला. इथलं जेवण खूप स्वादिष्ट आहे, मनासारखं झालं एकदम.
नमस्कार, मी सचिन ससाने. राम सदनमध्ये मी आत्ता जेवाय जेवायला आलो आहे. इथं फूड क्वालिटीमध्ये <clears throat> मी प्रथमतः पहिल्यांदा सूप मागवलं, त्याची क्वालिटीसुद्धा खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर दोन स्टार्टर मागवले वेगवेगळ्या प्रकारचे, त्याच्यामध्ये पण खूप सुंदर क्वालिटी आणि हे दिलेलं आहे त्यांनी. त्याच्यानंतर मग पनीरमध्ये मी एक भाजी मागवलेली, ती खूप सुंदर आहे आणि सर्व्हिसमध्ये पण सगळ्या गोष्टी छान आहेत एकदम.
मित्रांनो, हाॅटेल राम सदनमधले प्रकाश सर आपल्या बरोबर आहेत. प्रकाश जी नमस्ते.
नमस्ते नमस्ते जी.
अ, अपना पहले रामsadan का एड्रेस बताइए.
जी, Prabhat road, Ramsadan pure veg veg restaurant. Ramsadan pure veg restaurant है, प्रभात रोड पे है, प्रभात रोड लेन नंबर इलेवन पे।
प्रभात रोड पे, इलेवन नंबर लेन.
या या
अच्छा, अपनी खासियत क्या क्या है?
जी, खासियत सारा कुछ अपने यहाँ का जो साउथ इंडियन है, क्वांटी वे चाइनीज़ वगैरह में जितना भी सारा कुछ है, सारा कुछ ज़्यादा बेटर है। आपने खाया भी होगा, आपने टेस्ट भी किया होगा सारा कुछ, और हमारे व्यूज भी हैं, रिव्यू भी है, जो भी है आप देख सकते हैं गूगल पे। या यस सर,
अगर हम इस होटल में आते हैं तो स्पेशली क्या खाना चाहिए?
स्पेशली आप साउथ इंडियन ट्राई कर सकते हैं। साउथ इंडियन में जितना भी अपना ब्रेकफास्ट वगैरह सारा कुछ बेटर है। और अपना जो पनीर वगैरह में भी स्टार्टर
स्टार्टर में क्या खाए? अगर मुझे खाना है आपका स्पेशल स्टार्टर में क्या है?
या कॉटेज चीज़ पेस्टो ये better.
अच्छा, okay. And main course में?
मेन कोर्स में आप बेस्ट वेजिटेरियन में भी आप देख सकते हैं, जितना भी है सारा कुछ है। आप पनीर शेरा पंजाब देख सकते हैं और वेज भुना भी देख सकते हैं, सारा कुछ है।
अच्छा, और कॉस्ट कैसा है?
यस सर, कॉस्ट बेटर है हर एक फैमिली के हिसाब से।
बेटर. अच्छा, और टाइमिंग क्या है हमारा?
टाइमिंग सर सुबह आठ बजे से लेके रात में ग्यारह बजे तक है, या पूरा दिन ओपन रहता है।
पूरा दिन खुला रहता है. ओके.
या ओके,
मित्रांनो, हे होते हाॅटेल राम सदनची आपल्याला माहिती दिलेली आहे. अकरा वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत, ग्यारा से ग्यारा पूर्ण ओपन असतं.
या ग्यारह सौ।
आपण कधीही येऊन इथं प्युअर व्हेज खाऊ शकता. धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
मित्रांनो, आता अशा पद्धतीने आपला प्रभात रोडच्या राम सदनचा व्हिडिओ या ठिकाणी आपण थांबवत आहोत, संपवत आहोत. अशाच वेगवेगळ्या हॉटेल्सची माहिती घेण्यासाठी आणि इथल्या प्रे फेमस डिशेस जे आहेत याची माहिती तुम्हाला आमच्या चॅनलवर मिळणार आहे. त्याकरता आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.